रायगडाची महती सांगणारा, रायगडावर काय काय बांधकाम केलं हे सांगणारा हा दोन श्लोक असलेला शिलालेख आहे. किती श्लोक आहे? दोन श्लोक आहे. इथे पहिला श्लोक संपतो. इथून चालू झाल्यानंतर इथे दोन उभे दंड दिसतात आणि एक आकडा दिसतोय. दुसरा श्लोक इथून चालू होतो, तो इथे संपतो. ह्या पहिल्या श्लोकामध्ये या राजाची कीर्ती सांगितली आणि दुसऱ्या श्लोकामध्ये या रायगडावर काय काय बांधकामं केली ती आणि ती कुठपर्यंत टिकणार आहेत याची महती सांगितलेली आहे. याची काय केलेली आहे? महती सांगितलेली आहे. श्लोक आपण चालू करूया. साधा देवनागरी लिपीतला संस्कृत श्लोक आहे. डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालणारा, सुरमा घालणारा श्लोक आहे. तो श्लोक हा प्रत्येकाने वाचावच. नसेल वाचता येत तरी निदान त्याचा अर्थ तरी तुम्ही आपल्या पुढच्या पिढीसोबत आल्यानंतर किंवा आपल्या मित्रमंडळींसोबत, घरच्यांसोबत दुर्गदुर्गेश्वर रायगडावर आल्यानंतर त्या श्लोकाचा अर्थ तरी निदान आपल्या सोबतच्यांना, सोबतींना सांगावा. श्लोकाची सुरुवात होते श्री गणपतये नमः. गणेशाला वंदन करून त्यांनी श्लोकाची सुरुवात केलेली आहे. इथून सुरुवात होते की प्रासादो जगदीश्वरस्य जगतामानंद दोनुज्ञ श्रीमत छत्रपते शिवस्य नृपते सिंहासने तिष्ठत. जग संबंध जगाला आनंद देणारा या जगदीश्वराचा, मी शॉर्ट मध्ये सांगतोय फक्त आता, जगदीश्वराचा प्रासाद कोणाच्या आज्ञेने उभारला गेला? श्रीमत छत्रपते.
छत्रपती.
म्हणजे ज्यावेळी हा शिलालेख कोरला गेला त्यावेळी शिवाजीराजे काय झाले होते?
छत्रपती.
छत्रपती झाले होते. मग पुढे त्यांनी तिथी, त्यांनी तारीख सांगितली, ती गोष्ट सांगितली, याच्यावरून आता वाद चालवतो. महाराज कधी छत्रपती झाले? शाके म्हणजे शके शहाण्णव बाणभूमी गणदानंद संवत्सरे ज्योतिराज मुहूर्त कीर्तिमहिते शुक्लेश सार्पे तिथो ज्येष्ठ शुद्ध.
त्रयोदशी.
कोण म्हणतो? मी
शिलालेख.
शिलालेख म्हणतोय, मी नाही म्हणत. कोण म्हणतो?
शिलालेख.
महाराज कधी राज्याभिषेक केला? शके षटनव. बरं, हा शिलालेख संस्कृतमध्ये आहे. संस्कृतमध्ये अंकनाम वामतो गती असे अंक हे करायचे. षट सहा नऊ नऊ आणि मग पंधराशे शहाण्णव हा आकडा मिळतो.
शहाण्णव.
ब ह्या ह्याची उकळ आहे, बरीच मोठा आहे तो उकळ. म्हणून हा शाके शहाण्णव गणदा शाके शहाण्णव बाणभूमी गंधानंद संवत्सरे ज्योती राजमुहूर्त कीर्तिमहिते शुक्लेश सार्पे तो या दिवशी राजा छत्रपती झाला. तारीख, तिथी याचा वाद निकालात काढण्याचं काम कुणी केलं असेल तर ते कोणी केलंय?
शिलालेख.
श्लोकाने नव्हे, ह्यानी केलंय. कोण हे? सेवेची ठाई तत्पर. आम्ही आमच्या सोयीनुसार त्याच्याकडे कानाडोळा करतो आणि आमची पोटं भरण्यासाठी म्हणा किंवा आमचाच उदो उदो करण्यासाठी आम्ही बाकीच्या गोष्टी आम्ही चालू केलेल्या आहेत. आणि इतिहासामध्ये दुर्दैवाने वाद असतात, चर्चा नसतात. चर्चा नाही, वाद आहेत, चर्चा कधी घडत नाही. बरं, हे सगळं झाल्यानंतर पहिला श्लोक संपतो, दुसरा श्लोक चालू होतो. ह्या रायगडावर काय काय बांधकामं केली, बांधकामाची यादी हिरोजी देताना काय देतात? वापी कूप तडाग राजरुची रम्यवने विथिके स्तंभे कुंभी गृहे नरेंद्र सदने भ्राली ही महिते श्रीमद रायगिरो गिराम विषय हिराजिना निर्मित. इथपर्यंत आपण थांबूया. पर काय काय बांधकाम केली ह्या रायगडावर? रायगड आपण ज्यावेळी म्हणत असतो त्यावेळी ह्याच्यामध्ये रायगडवाडी, पाचाडचा कोट सगळ्या गोष्टी येतात. वापी म्हणजे पायऱ्यांची विहीर जी पाचाडच्या मासाहेबांच्या कोटामध्ये आहे. कूप म्हणजे पाणी शेंदूर काढण्याची विहीर. तडाग म्हणजे तलाव. कुठे आहेत रायगडावर तलाव? आहेत रायगडावर तलाव?
आहेत ना.
कुठे आहेत?
मोठं तलाव, गंगासागर तलाव.
हा नशीब. हा राज वापी कूप तडाग राजरुची रम्य वने. वन कुठं महाराजांनी तयार केली होती? जो नाणे दरवाजा आहे त्याच्या बाहेर वेगवेगळ्या प्रकारच्या जातीची मोठमोठी झाडं आणून लावली होती आणि गच्च झाड एक वन तयार केलं. स्तंभे, स्तंभ कुठे आहेत? दोन आहेत ते स्तंभ, जे मनोरे आहेत त्यांना स्तंभ म्हणतात. कुंभी गृहे, आता हा कुंभी गृहे या शब्दाचे दोन अर्थ निघतात. एक अर्थ असा निघतो, कुंभ म्हणजे हत्ती, हत्ती शाळा, आणि दुसरा कुंभी गृहे म्हणून अर्थ निघताना होतो कुंभ म्हणजे माठ, आणि त्या माठामध्ये दारू असायची. कसली दारू? तोफेची. मग ते तोफेच्या दारूचे माठ एकावर एक रचून काय केले? दारू कोठार तयार केले. म्हणून तो शब्द येतो स्तंभे कुंभी गृहे, कुंभी गृहे. पुढे लिहिलं नरेंद्र सदन आहे. नरेंद्र म्हणजे कोण? राजा. मग त्या राजाचं सदन, सदन म्हणजे काय? महाल, राजवाडा. नरेंद्र सदने भ्राली मिहिते श्रीमद रायगिरो. हे सगळं
छत्रपती शिवाजी महाराज की
हे सगळं मी कुठे निर्माण केलंय असं हिरोजी म्हणतो? श्रीमद रायगिरो. एक नवीन दुसरा धडा आम्हाला, एक तर तिथी आणि तारखेचा वाद निकालात काढतो हा शिलालेख, दुसरा धडा हा शिलालेख आम्हाला देतो. हिरोजीनी या रायगडाला काय मग काय संबोधलंय?
श्रीमद
श्रीमद श्रीमद रायगड का हो? श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या मोहिमा असतात. आता मी हे उदाहरण दिल्यानंतर माझ्यावर ठप्पा पडतो तू प्रतिष्ठानचा, पण जे आहे ते आहे.
ते आहे
आम्ही अनेक उदाहरणं देतो. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या मोहिमा निघतात. श्री क्षेत्र रायगड ते श्री क्षेत्र प्रतापगड, श्री क्षेत्र प्रतापगड ते श्री क्षेत्र मधुमकरंदगड, श्री क्षेत्र मानगड ते श्री क्षेत्र रायगड. काय लावता तो प्रत्येक त्या ह्याच्या पुढे का?
श्री
हे गडकोट आमच्यासाठी धारातीर्थ आहेत, ही गडकोट आमच्यासाठी तीर्थक्षेत्र आहेत.
तीर्थक्षेत्र
आपल्या गावागावांमध्ये जे हरिनाम सप्ताह चालतात साडेतीन चार दिवसाचे, सात दिवसाचे, त्या दिवशी जे पॅम्पलेट आपण छापतो ना, त्या दिवशी गावाचं नाव त्या पॅम्पलेटमध्ये श्री क्षेत्र अमुक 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 असं लावतो. त्या दिवशी गावाचं नाव काय लावतो आपण? फक्त गावाचं नाव लावतो, श्री क्षेत्र लावतो, श्री लावतो गावाच्या पुढे.
नाही.
आजही आपण प्रत्येक तीर्थक्षेत्राच्या जवळ गेल्यानंतर श्री क्षेत्र पंढरपूर, श्री क्षेत्र गाणगापूर, श्री क्षेत्र कोल्हापूर, श्री क्षेत्र अक्कलकोट का लावतो? देवाचा वास तिथे आहे. पण ज्यावेळी गाव म्हणून आपण गणला जातो त्यावेळी फक्त आपण कोल्हापूरच म्हणतो, पण जेव्हा तीर्थक्षेत्र यात्रेला जातो त्यावेळी श्री क्षेत्र कोल्हापूर म्हणतो.
कोल्हापूर
हा फरक आहे. म्हणून बोलण्यात याच्या पुढे कुठे चाललास?
श्रीमद रायगड
श्रीमद रायगड, श्री रायगड लिहिताना श्री रायगड लिहा का?
तीर्थक्षेत्र आहे आपल्यासाठी.
हे गडकोट तीर्थक्षेत्र आहे आमच्यासाठी, हे रायगड हे धारातीर्थ आहे आमच्यासाठी, हे प्रेरणास्त्रोत आहे, हे ऊर्जा स्रोत आहे. यासाठी आम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतील. आणि हे जर बदल आम्ही केले नाहीत ना, बाहेरचं येऊन करेल का?
नाही.
कोणाला करावे लागतील?
आपल्याला.
आम्हालाच करावे लागतील. अल्लाहू अकबर, अल्लाह अशहदू अला इला इल्लल्लाह अशहदू अन्ना मुहम्मद रसूलुल्लाह असं म्हणणारे हे नाही करणार. आम्हालाच ह्या गोष्टी कराव्या लागतील. प्रत्येकाजण प्रत्येकाचा धर्म पाळेल, ते त्यांचं पाळतील, पण आपल्याला आपलं पाळलं पाहिजे की नको? आला गेला प्रत्येक वेळी दुसऱ्यावर दोष देऊन उपयोग आहे का? आपल्यातले किती जण सकाळ संध्याकाळ देवाच्या पाया पडतात, लगेच आमच्या मानाखाली जातात का? आईबाप म्हणून आपण कुठेतरी कमी पडतोय. सकाळी सांगितलं, बीज जातीवंत असलं की येणारं पीक हे जिवंत होतं. समजलं? सकाळी मगाशी उदाहरण दिलं सुफळणेचं, मगाशी उदाहरण दिलं उमा महेशाचं, मगाशी उदाहरण दिलं प्रतिष्ठेचं. रायगड काय फक्त बघायचा?
नाही, जगायचं.
रायगड आणि तो पुढच्या पिढीकडे प्रवाहित करायचा, त्यासाठी रायगडावर या.
जगायचा
सेल्फ्याचा पॉइंट पाडायला आणि सेल्फ्या काढायला आणि त्या टकमक टोकावर जाऊन ते तोंड वाकडे करून सेल्फ्या काढायला रायगडावर येऊ नका, गरज नाही. तुका म्हणे ते पाहिजे जातीचा एड्या गावालाचे
काम नाही.
काम नाही.
काम नाही. नेमकेच हवेत. एक ना धड भाराभर चिंध्या, उपयोग नाही. नाही, एकच बाजी हवाय.
पण सिद्धी मसुदाच्या फौजेशी लढणारा एकवीस एकवीस तास ते पटेदाना सहाशे का होईना बांदल सेना चालेल, पण चार हजार फौजेशी लढणारी हवी. एकच तानाजी माणूस राहावाय. कशासाठी? आपल्या मैत्रासाठी, दोस्तासाठी गड घ्यायला जाणारा एकच हवाय आम्हाला. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा.
तिन्ही झेंडा.
ए ए भवानी माते, हे जगदंबे, हे देवा देवाधिकांनो, मला एक पुत्र द्या जो या महाराष्ट्राच्या भूमीचं भाग्य पालटेल. दान कधी मागितलंय? काही वर्षापूर्वी. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी साध्य झाल्या त्याच्यानंतर बरोबर अकरा दिवसांनी मासाहेबांनी पाचाडच्या कोटात देह ठेवला. का? आयुष्याचं जगणं साध्य झालं. ध्येय जो होतं, परस्यूट the target, त्या टार्गेटला हे करणं होतं, पाठलाग करणं होतं, ते आपलं संपलं, काम संपलं. समजलं? मग हे म्हणून प्रत्येक गोष्ट हे करताना आम्ही जर आमची धारातीर्थ तीर्थक्षेत्र असेल ना, तर त्याच्या पुढे काय लावायचं?
श्रीमान
श्री लावायचं. आपण आपलं स्वतःचं नाव लिहिताना प्रत्येक वेळी काय लावायला पाहिजे? आपण स्वतःचं फक्त नाव लिहून मोकळे होतो. काय लावा? श्री लाव, श्री नाव लिहाय.
श्री
श्रीमद रायगड गिराम विषये. हे रायगडावर ह्या सगळ्या निर्मिती कोणी केला?
हिरोजी.
हिरोजी इंदुलकरांनी केला. कशा केला, कोणत्या पद्धतीने केला? सेवेची ठाई तत्पर.
तत्पर.
आम्हाला तो गुण घ्यावा लागेल. तो जो नंदीची बैठक मागाशी सांगितली ना, डावा पाय उजवा पाय दुमडून डावा पाय ठेवलेला, नुकताच येऊन तो टेकलाय आणि धन्याने आदेश दिला उठ, हा उठायला तयार. आम्हाला ते हवंय तर हा देव, देश आणि धर्म टिकेल. वाट लागायला नाहीतर ह्याची वाट लागायला वेळ लागणार नाही. सध्या चालू असलेले आपल्या आई बहिणींवरचे हल्ले बघितले, गायींवरचे हल्ले बघितले की मग लक्षात येतं याची गरज का आहे.
आहे
बरं, हे सगळं कुठपर्यंत टिकेल? यावत चंद्र दिवाकरो विलसत असे. जोपर्यंत आकाशात चंद्र आणि दिवाकर आहे तोपर्यंत टिकेल असं कुणाला वाटतं?
हिरोजीला.
असं हिरोजी इंदुलकरांना वाटतं. जो या राजाची महती, राजाच्या राज्याची किंवा जे जे बांधकाम मी केलेत ना त्याची कीर्ती, त्याची महती, त्याची किंमत जोपर्यंत आकाशात सूर्य आणि चंद्र आहेत ना तोपर्यंत टिकेल असं कोणाला वाटतं? हिरोजींना वाटतं. म्हणजे आम्हाला वाटलं पाहिजे का? हो. कोणाला वाटलं पाहिजे?
मला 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 मला
मला. कोणाला वाटलं पाहिजे?
मला
मला. भारत
माझा देश.
एकोणीसशे बासष्ट साली पेरिमेरी व्यंकट सुब्बाराव यांनी जी प्रतिज्ञा लिहिली, भारत माझा देश आहे, त्यांनी काय लिहिलंय?
माझा.
आपला नाही लिहिला. आई वडील आपले म्हटले की आई बारकेकडे आणि बाप मोठ्याकडे ही परंपरा चालू झाली. त्यामुळं काय म्हणायला शिका?
माझा.
माझा. नोकरी माझी, बायको माझी, बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी माझ्या म्हणतो, पण आई वडील आपले, जमीन आपली, टाका विकून, शिवराय आपले, रायगड आपला, करा कचरा.
इतिहासाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला की जगण्याचा दृष्टी बदलते. इतिहास म्हणजे आता ढाली तलवारी घेऊन लढणं नव्हे. इतिहास म्हणजे दुसऱ्यांच्या धर्माला फक्त शिव्या घालणं नव्हे. दुसऱ्यांचा धर्म वाईट का याच्यापेक्षा आपला चांगला का यासाठी अभ्यास करा. तरुण अहो तरुण तर घ्या अभ्यास करून, नाहीतर जाल मरून तो मोबाईल बघून. समजला? त्यात सुद्धा काय चांगलं चांगलं आहे, पण त्यातलं ते घ्या. आणि हे असं वाटतं जोपर्यंत आकाशात सूर्य चंद्र तारे आहेत ना तोपर्यंत राजाची कीर्ती आणि राज्याची कीर्ती अबाधित राहील असं हिरोजींना वाटतं. पण राहील का हो कीर्ती? आपल्याला वाटतं का शिवराय गेले?
नाही.
कुठे आहेत शिवराय?
आमच्या मनात आहेत.
शिवराय आजही रायगडावर आहेत. कुठे आहेत? रायगडावर आहेत. एकोणीसशे पंचवीस साली, लक्ष तिकडे द्या, एकोणीसशे पंचवीस साली बाळकृष्ण मोरेश्वर तथा तात्यासाहेब सुळे यांना समाधीच्या समाधीचं बांधकाम देण्यात आलं. आणि समाधीचं बांधकाम बांधकामाला सुरुवात झाल्यानंतर बारा फुटांवर पहार अटकली. पहार अटकल्यानंतर जी लोक काम करत होती त्यांनी सांगितलं थांबा थांबा थांबा, कुठेतरी पहार अटकते, काहीतरी आहे. आजूबाजूची लोक त्या खड्ड्यात उतरली, माती बाजूला केली, आतमध्ये एक सी आकार असलेलं दोन दगडी पेट्या होत्या आणि त्याच्यामध्ये एक जस्ताची पेटी आढळली. दोन दगडांच्या मध्ये जस्ताची पेटी आणि ती जस्ताची पेटी उघडली गेली आणि झाली बोंबाबोंब. अरे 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 शिवराय मिळाले माझ्या दुर्गदुर्गम दुर्गेश्वर श्रीमद श्री रायगडावर माझे शिवप्रभू अवतरले. रायगडावर शिवरायांची पवित्र रक्षा मिळाली. अरे कोण म्हणतो रायगडावर शिवराय नाहीत? अरे शिवराय आजही आहेत. शिवराय रायगडावर रक्षेच्या रूपाने का होईना माझे शिवप्रभू रायगडावर वास करतात हो. इथे या महाराष्ट्राचा जाणता राजा समाधिस्थ झालाय. या या समयात समोरच्या समाधीमध्ये माझा जाणता राजा निवास करतोय. या समाधी समोर असताना कधीही सेल्फी काढू नये. वरच्या अष्टकोनीच्या ह्याच्यामध्ये कधीही पदस्पर्श करू नये. इथे महाराष्ट्राचा बाप चिरनिद्रा घेतोय. इथे शिवाजी महाराज की जय जयघोष कधी करू नये. जयघोष करावा कुठे?
सदरेवर, राज सदरेवर.
सदरेवर. ही ती जागा नव्हे हो. इथे करायचंच असेल ना तर महाराजांची पस्तीस वर्षाची कारकीर्द आठवा किंवा पन्नास वर्षाचं आयुष्य आठवा आणि डोळ्यातून दोन चार अश्रूचे थेंब ती अश्रू सुमनांजली आपल्या लाडक्या राजाला, आपल्या महाराष्ट्राच्या बापाला द्या. ही खरी आदरांजली ठरेल. आणि द्या वचन त्या राजाला की तुम्ही दाखवलेल्या मार्गावर आम्ही त हयात चालू.
देव, देश आणि धर्माचं कार्य जे आम्ही हाती घेतलंय ना ते आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत बाळगू. ती खरी आदरांजली होईल, तर तो रायगड बघणं होईल, तर तो रायगड जगणं होईल, नाहीतर फक्त रायगड फिरणं होईल. आणि जर रायगड फिरायचा असेल, काय घ्यायचं असेल तर तुम्ही रायगडावर गर्दी करायला न आलेलं बरं.